SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
ते हल्ला कुठे झाला इथं बिबट्याचा आता?
आता हे डोमेवाडीचा एरिया आहे का?
अच्छा अच्छा, इकडे झालाय का?
हां, इथं ढोमसे महाराजांच्या घरापाशी आलोय आता आपण.
ठीक ठीक. इथं बिबट हल्ला झालेला आहे. आपल्यासोबत ज्यांच्यावर हल्ला झालाय ते पण आहे. नमस्कार, काय झालं काय?
मी इथं काम करत होतो.
अच्छा.
तर वावर बांधत होतो.
हम्म.
तर लघवीला गेलो त्या कोपऱ्याला.
हम्म.
तर अचानक लघवी करता करता माझ्या अंगावरती हल्ला केला डायरेक्ट, म्हणजे धावून आला तो.
अच्छा.
छोटा होता पिल्लू.
हम्म.
पण ते मी काय केलं, थोडंसं वर काढलं, पण मग मी काय केलं, त्याला बाजूला फेकून दिलं. आणि मग मी माझ्या पद्धतीने मी जिथं भेटेल तिकडं पळत गेलो, धावत गेलो माझा जीव वाचवण्यासाठी. एवढं झालं.
कुठं लागले?
इथं हाताला लागलंय.
नख लागले का?
हो.
किती वाजता झालं काय?
टाइम आता
12, 10, 10:15च्या
10, 10:15च्या दरम्यान.
अच्छा. कोणाचं शेत कोणाचं आहे काय?
हे आमचं आहे.
काय सांगाल तुम्ही, कसं काय?
इथं बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे बरं का आपल्या इकडं.
अच्छा.
बऱ्याचदा आपल्याला इथं बिबट्या दिसतात या आजूबाजूला.
हम्म.
तर इथं आता त्यांच्यावरती हा हल्ला झालाय.
हम्म.
उद्या भविष्यात असं होऊ नये याच्यासाठी उपाययोजना करा. आणि झालं तर याला जबाबदार सगळं म्हणजे वनक्षेत्र राहील.
तुम्ही फॉरेस्ट ऑफिसला कॉल वगैरे केला?
फॉरेस्ट ऑफिसला कॉल केलेला आहे, त्याच्यामुळेच आपण सगळे इथं आलेले आहेत.
मग कर्मचारी आलेत ना?
कर्मचारी आलेले आहेत, त्याच्यामुळे पिंजरे वगैरे लावून गेलो.
काय सांगितलं त्यांनी? पिंजरे वगैरे कसं?
कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत सगळ्यांनी चांगलं व्यवस्थित आम्हाला गाईड केलेलं आहे.
अच्छा. हम्म.
फक्त आता इथून पुढे काय करायचंय ते महत्वाचं आहे. तुम्ही पिंजरे लावून घ्या सगळे.
अच्छा अच्छा. सर, याच्यावर काय केलं आपण आता? काय उपाययोजना करणार आहे ह्या हल्ल्यावर?
उपाययोजना आता काय झालंय, आपलं यांचे जे शेळकंदे यांच्यावर अटॅक झालेला आपल्याला म्हणजे किरकोळ जखमी झाले अशी माहिती कळताच आपण तात्काळ इथं घटनास्थळी दाखल करून, त्याची पाहणी करून वगैरे यांना आपण आता ट्रीटमेंटसाठी आपण घेऊन जातो.
हम्म. अच्छा.
दुसरी गोष्ट राहिली आपण उपाययोजना, पिंजऱ्याची वगैरे आपण व्यवस्था करणार आहे. आजूबाजूला आपण परिसर या अगोदर पिंजरे लावलेले आहेत. आता इथं आपण एक त्या लोकेशनला आपण पिंजरा करून घेऊन आलो. आणि दुसरा विषय असा आहे की आपण इथं रेस्क्यू टीम पण बोलवलेली आहे, जेणेकरून आज आपण जे शेतामध्ये काम करतात त्यांना मग थोडं संरक्षण भेटेल या दृष्टीने आपण रेस्क्यू टीम बोलवून घेतो.
हम्म. हम्म. पिंजरा लावणार आहात?
हो, पिंजऱ्याची आपण व्यवस्था करणार आहे, लावणार आहे.
हो.
म्हणजे बाजूलाच आपला पिंजरा आहे, ते डोमेवाडीला आहे, इथं बागदऱ्यात आहे, तोच इकडं आपण शिफ्ट करू.
अच्छा. आव्हान काय करणार तुम्ही स्थानिकांना?
आव्हान हेच करणार की आता काय झालंय, शेतामध्ये काम करत असेल का अन्य ऍक्टिव्हिटीज करताना थोडं काळजीपूर्वक थोडं काम करावं. आपली स्वतःची काळजी घेऊन, मुलाबाळाची काळजी घेऊन, घराची काळजी घेऊन. आणि काही जर इश्यू जर असेल समजा बिबट्याच्या बाबतीत तर तो त्वरित आपल्या फॉरेस्टशी संपर्क साधावा. त्याच्यावर आपण उपाययोजना नक्कीच करू काय असेल ते.
पिंजरा म्हणा, जनजागृती म्हणा किंवा आपले रेस्क्यू टीम मुलं वगैरे उपस्थित तिथे करणे, म्हणजे त्यांना कसं भीती वाटणार नाही म्हणून.
आता आपली रेस्क्यू टीम पण आहे का या ठिकाणी?
रेस्क्यू टीम आहे ना, आपले जे आहे ना व्हॉलेंटियर आहेत ना आपले रेस्क्यू टीम, ते पण आहेत. आमचे आपला स्टाफ पण आहे इथे.
अच्छा. आणि घटनेची माहिती कळाल्यानंतर या ठिकाणी फॉरेस्टचे कर्मचारी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यांच्या शेतात हल्ला झालाय, तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर ढोमसे.
यांनी देखील स्थानिकांना आवाहन केलेलं आहे.
SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.